नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जालन्यात मोटरसायकलस्वारास लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलं जेरबंद. रामेश्वर दिलीप कावळे, संदीप जितेश दिलोरे, रोहित ज्ञानेश्वर ननवरे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहेत. तिन्ही आरोपी पोलिसांनी विचारपूस केली असता गुन्ह्याची कबुली त्यांनी दिली. आरोपीकडून एक लाख किमतीचा नोर्ड, दोन मोबाईल, गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल अशा एकूण पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केलाय. जालना तालुका पोलिसात गुन्हा दाखल असून तपासकामी आरोपींना तालुका पोलिसांच्या ताब्यात दिलंय.